नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये. आजची आपली रेसिपी ही उपवास स्पेशल रेसिपी आहे. आज आपण इथे बनवणार आहोत उपवासाचे धिरडे किंवा उपवासाचे डोसे बोलू शकता. या बॅटरमधून डोसेही बनवू शकता किंवा एकदम मऊ लुसलुशीत अशी धिरडीही बनवू शकता. इथे पाहू शकता तुम्ही जाळीदार असा डोसाही बनला आहे आणि याच बॅटरपासून अगदी मऊ लुसलुशीत असं धिरडंही बनवलं आहे. दोन्हीही तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला लगेच खायचं असेल तर तुम्ही डोसा बनवू शकता किंवा बनवून थोड्या वेळाने खाणार असाल तर तुम्ही याची धिरडी बनवू शकता. आणि याच्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला कोणतीही वेगळी चटणी करण्याची गरज नाही आहे. दही किंवा आपल्या घरात उपवासाचं लिंबाचं लोणचं असतंच, याच्याबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतात. आणि अगदी वयस्कर माणसांनाही हे चालू शकतं. उपवास म्हटलं की काही जणांचा उपवास नसेल तर आपल्याला चपाती भाजी बनवायला लागते, परंतु हे एवढं टेस्टी बनतं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही हेच बनवलं तरीही सर्वांनाच नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे ही धिरडी किंवा हे डोसे बनवण्यासाठी आपण 2 वाटी भगर घेतली आहे, म्हणजेच वरई घेतली आहे आणि 1 वाटी साबुदाणा घेतला आहे. हे सर्व आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडासा आपण मसाला घालणार आहोत, म्हणजेच हिरवी मिरची, अद्रक आणि जिरे घालणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि एक मोठ्या साईजचा बटाटा घेतला आहे. आपल्याला प्रथम हे सर्व साहित्य म्हणजेच वरई आणि साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा स्टार्च जाईपर्यंत आपल्याला 2 ते 3 पाण्याने हे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि हो, इथे आपल्याला लक्षात ठेवायचं हे साहित्य मोजून घेताना एकसारख्या वाट्यांचंच प्रमाण घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे 2-3 तासही भिजवू शकता किंवा दुसऱ्या दिवशी बनवायचं असेल तर आदल्या रात्री तुम्ही हे भिजवून ठेवू शकता किंवा तुम्हाला अचानकच बनवायचं असेल तरीही चालू शकतं. तुम्ही फक्त अर्धा तास हे भिजवू शकता. फक्त भिजवताना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी वापरायचं आहे. इथे आपण हे स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आपण इथे झटपट बनवणार आहोत, त्यामुळे इथे आपण 1 ग्लास गरम पाणी घातलं आहे आणि अर्ध्या तासासाठी हे आपण भिजण्यासाठी ठेवून दिलं आहे. अर्ध्या तासामध्ये आपला साबुदाणा आणि वरई छान भिजली जाते. तुम्ही पाहू शकता साबुदाणाही एकदम फुलला आहे. आता यातील पाणी निथळून काढायचं आहे आणि इकडे आपण थोडंसं वाटणासाठी किंवा मसाल्यासाठी साहित्य घेतलं आहे. शेंगदाणे, बटाटा घेतला आहे, तो आपण उकडून फोडी करून घेतले आहेत. 1 चमचा जिरे, थोडीशी हिरवी मिरची, अद्रक घेतला आहे. शेंगदाणे इथे आपण कच्चेच घेतले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार मिरची आणि जिरे आणि अद्रक घालायचं आहे. उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि हे आपल्याला मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. बटाटा, मिरची, जिरे हे वाटून झालं आहे. आता याच्यामध्येच आपण वरई आणि साबुदाणा घालणार आहोत आणि याच्यामध्येच आपण घालणार आहोत 3 ते 4 चमचे दही. दही घातल्यानंतर धिरड्यांची चव अजूनच वाढते. इथे आपण 3 चमचे ताजं दही वापरलं आहे आणि लगेच इथे आपण चवीनुसार मीठही घालणार आहोत, त्यामुळे मीठ पूर्ण बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होतं आणि चवही छान लागते.
इथे लक्षात ठेवायचे, जर तुम्ही हे धिरडी लगेच बनवून खाणार असाल तर कच्चा बटाटा वापरला तरीही चालेल, किंवा हे पीठ बनवून तुम्ही ठेवणार असाल तर उकडलेला बटाटा वापरा, कारण कच्च्या बटाट्यामुळे बॅटर काळं पडतं आणि थोडंसं चवीमध्येही फरक पडतो जर जास्त वेळ बॅटर ठेवलं तर. त्यामुळे जर तुम्हाला झटपट बनवायचं असेल तर कच्चा बटाटा वापरा आणि ठेवायचा असेल तर उकडलेला बटाटा वापरा. या पद्धतीने हे सर्व एकत्र आपल्याला मिश्रण चांगलं वाटून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण अगोदरच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालायची गरज नाहीये. इथे सोडा, इनो काहीही वापरायची गरज नाहीये. फक्त इथे आता आपण बारीक कापलेली कोथिंबीर घालणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सोडा, इनो न घालताही हे छान जाळीदार असे याचे डोसेही बनतात आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी धिरडीही बनतात. इथे हे पीठ फर्मेंट करण्याची गरज नाही, अगदी 5 मिनिट मुरलं तरीही चालेल. इकडे तवा तापेपर्यंत पीठ मुरत आहे, तोपर्यंत आपण तवा तापला की त्याला तूप लावून घेऊया. इथे तुमच्या आवडीनुसार तूप किंवा तेल काहीही तुम्ही लावू शकता. नंतर ज्या पद्धतीने आपण डोसे सोडतो त्या पद्धतीने इथे हे पीठ पसरवून घ्यायचं आहे. इथे हे पीठ आपण थोडंसं जाडसर पसरलं आहे, म्हणजे याची आपण धिरडी बनवणार आहोत, त्यामुळे हे थोडंसं जाडसरच सोडायचं आहे. त्यामुळे हे धिरडी एकदम मऊ लुसलुशीत अशी बनतात. तुम्ही याचे डोसेही बनवू शकता, परंतु इथे आता आपण हे धिरडं बनवलं आहे. या पद्धतीने थोडंसं जाडसर पीठ पसरून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम बंद करून झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे. 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. हे अगदी तव्यापासून सहजच निघतात. थोडंसं तुपाचा हात सोडायचा आहे आणि गॅसची फ्लेम आता थोडी मोठी करून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जास्त मंद गॅसवर भाजलं तर हे कडक होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला गॅस थोडासा मोठा करूनच हे भाजून घ्यायचं आहे. आपलं उपवासाचं छान धिरडं तयार आहे. आता याच बॅटरपासून आपण कुरकुरीत असा डोसाही बनवू शकतो. फक्त आपल्याला हे बॅटर या पद्धतीने एकदम पातळ असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाला छान जाळी सुटत आहे. इथे आपण सोड्याचा बिलकुल वापर केलेला नाहीये. या पद्धतीने पीठ पसरून घ्यायचं आहे आणि अगदी मिनिटभरच झाकण ठेवायचं आहे. पाहू शकता लगेच हे उलटलंही जातं, किंवा हे तुम्ही उलटून दुसऱ्या बाजूने नाही भाजलं तरी चालेल, झाकण ठेवलेलं असतं आणि एकदम पातळ पसरलेलं आहे त्यामुळे हे वाफललं जातं, किंवा दोन्ही बाजूनीही भाजू शकता. आपला छान मस्त कुरकुरीत डोसाही तयार आहे आणि धिरडंही तयार आहे. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे धिरडी किंवा डोसे बनवून घ्यायचे आहेत. मस्त जाळीदार असे हे धिरडी बनतात, तुम्ही पाहू शकता. छान जाळी पडली आहे डोशाला आणि हे धिरडंही आपलं एकदम मऊ लुसलुशीत असं झालं आहे. अगदी वयस्कर माणसांनाही हे सहज चावू शकतं.
याच पिठापासून आपण डोसाही बनवला आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. एकदम कुरकुरीत असा बनला आहे, एकदम पातळ आणि कुरकुरीत, तेवढाच तो चवदारही बनतो. आणि याच्याबरोबर खाण्यासाठी कोणत्याही चटणीची गरज नाहीये, दह्याबरोबरच ही अतिशय छान लागतात किंवा तुम्ही नुसतीच कोरडीही खाऊ शकता, अतिशय चवदार लागतात. किंवा आपल्याकडे उपवासाचं लिंबाचं लोणचं असतंच, ते असेल तर उत्तमच. आपले डोसे आणि धिरडी तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू